गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे उकडीचे मोदक. गणपती बाप्पाचे आवडते मऊ लुसलुशीत कळीदार मोदक. पहा, हे मोदक वळण्याची एक खास पद्धत आहे आणि मोदकाचे सारण अतिशय रुचकर कसे बनवायचे ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. असा मोदक तोंडात टाकताच जी तृप्तता तुम्हाला मिळेल त्याचं मी काय वर्णन करू. व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा आणि असा मोदक करायला तुम्ही शिकाल याची मला खात्री आहे. चला तर मग पाहूया कसे करायचे उकडीचे मोदक. सुरुवातीला आपण मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. आता थोडीशी खसखस आपण इथे भाजून घेऊया. आता त्यातच आपल्याला नारळाचा चव टाकायचा आहे. तो थोडासा परतून झाला की त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. हे व्यवस्थित एकत्र परतून घेऊया. गूळ गरम झाला की तो विरघळतो आणि मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. ते पाणी आपल्याला पूर्ण सुकून घ्यायचं आहे. पहा, हे मिश्रण आता एकत्र झालं की त्याचा एकसारखा रंग येतो. आता मिश्रण आपलं हळूहळू तयार होत आहे. यातले सगळे गुळाचे खडे मोडले गेलेले आहेत आणि एकत्र असं सारण मस्त तयार झालेलं आहे. सारण तयार झालं की ते ते हाताने आपण बघितलं तर थोडंसं चिकट लागतं, म्हणजे समजायचं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता यात थोडंसं आपण तूप टाकूया आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर यात आपल्याला सुकामेवा टाकायचा आहे. हे मी बेदाणे टाकलेत, बदाम टाकलेले आहेत, काजूचे तुकडे टाकलेले आहे आणि वेलची पावडर टाकली आहे. हे सर्व काही आपण असं परतून घेऊया. हे पंचखाद्य सारण आपलं तयार झालेलं आहे. आता मोदकाची उकड काढण्याकरता आपण पीठ चाळून घेतोय. नंतर एका कढईत आपण पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडं दूध टाकणार आहे. यानी आपली उकड एकदम मऊ होईल. आता यामध्ये आपण मीठ आणि तूप हे दोन्ही टाकलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळवायचं आहे आणि यामध्ये मग आपल्याला उकळायला लागलं की पीठ टाकायचं आहे. पिठाला थोडंसं आपण ढवळून त्यावरती गॅस बारीक करून आपण झाकण ठेवणार आहोत.
एक साधारण एक मिनटाकरता आपण ही वाफ घेणार आहोत. त्याच्यानंतर मग गॅस बंद करून दोन मिनटं वाफ घेऊन मग उघडल्यानंतर हे पीठ आपण एका परातीत काढणार आहोत आणि गरम गरमच आपण मळून घेणार आहोत. एका पेल्याला मी बुडाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पेल्याच्या साहाय्याने हे सगळं पीठ मी व्यवस्थित एकसारखं करून घेते. यामध्ये म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत. पीठ अगदी व्यवस्थित मऊ झालं की मग आपले म मोदक वळायला एकदम छान होतं. पिठात जर गुठळ्या राहिल्या तर मोदक वळता येत नाही आणि मोदक फाटतात. पहा कसं मस्त मऊ मळलं गेलेलं आहे आपलं पीठ. आता हे आपण थोड्या वेळ झाकून ठेवूया. थोडं थोडं पीठ घेऊन असं पाण्याने व्यवस्थित मळून घेऊन आपण मग मोदक वळायला घेणार आहोत. बाकीचं पीठ मी असं झाकून ठेवलेलं आहे. आता मोदक वळायला घेऊ. एक गोळा मऊ करून घेतला आहे. हाताला थोडं तूप लावून घेतलं आहे. पहा इथे मी पारी नाही करत आहे तर वाटीचा आकार देते. असा आकार दिला की मोदक सर्व बाजूनी पातळ होतो आणि त्यात सारणही भरपूर राहतं. शिवाय त्याला एक परफेक्ट बेस असल्यामुळे तो दिसायलाही सुंदर दिसतो आणि उकडल्यानंतरही तशाच्या तसा उभा राहतो, बसल्यासारखा होत नाही तो. पहा आता आपण कळ्या वळायला लावूया. ह्या कळ्या करताना दोन हाताच्या मध्ये आपल्याला असं दाबायचं आहे आणि अशी खालपासून वरपर्यंत कळी तयार करून घ्यायची आहे. पहा अशा उभ्या कळ्या असल्यामुळे आपला मोदक एकदम सुंदर दिसतो. हे आपलं आता तयार झालेलं आहे. आता यामध्ये पहा भरपूर असं सारण यात राहणार आहे. सारण भरून घेऊया, म्हणजे खातानाही खूप छान वाटतं असा मोदक, सुंदर लागतो. ह्या सगळ्या पाकळ्या जवळ घेऊया आणि अलगद हाताने दाबत दाबत त्याला आपण आकार देऊया. पहा आणि वरती जे जास्तीचं पीठ आहे ते काढून थोडंसं आपण त्याला पाणी लावणार आहोत, कारण आपण उकडायला ठेवेपर्यंत थोडा वेळ आहे, त्यामुळे ते सुकायला नकोत म्हणून पाणी लावून आपण असे ठेवणार आहोत. अशाच तऱ्हेने सगळे मी असे वळून घेतलेले आहेत. आता मोदक झाले, पण मोदकाबरोबर मोदकाची बहीण आपल्याला करायची आहे, ती म्हणजे करंजी. असं पूर्वीची लोकं म्हणायचे, नुसतं मोदक नाही तर त्याच्याबरोबर एक करंजीही करायची. म्हणून ही अशी पारी बनवून मी करंजी क तयार करून घेते आहे. आता पहा अशी दाबून त्याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आणि एक असं आपल्याला नक्षी तयार करायची आहे. ही पहा, अशी नखाने दाबून ही अशी मी नक्षी तयार करते आहे, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसते आणि याच्या कडा सगळ्या बंद होऊन जातात. ही झाली आपली करंजी तयार. आता मोदकाबरोबर मोदकाची बहीण ही करंजी. आता हे सर्व आपल्याला उकडायचं आहे. जाळीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यात हे सगळे मोदक ठेवतीये. प्रत्येक मोदकावरती केशराचं असं मी एक हे लावून घेते आहे आणि उकडायला ठेवते आहे. साधारण एक पाच मिनटं चांगली वाफ घेऊन घेतली की मग मोदक असे चमकायला लागतात. चमकायला लागले की समजायचं आपले मोदक तयार. वाह, काय सुंदर मोदक तयार झालेले आहेत आपले. तुम्ही करून पहा असे उकडीचे मोदक आणि कसे झाले मला नक्की कळवा. आणि हो, या व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.